पाहताच तोंडाला पाणी येईल असं झणझणीत असं वांग बनवत आहोत, तेही पाट्यावर मसाला वाटून. आता हे वांगे घेतलेले 5-6 आणि ते विळीने या पद्धतीने कापलेले, अख्खेच वांगे कापलेले, 4 फोडी केलेले आहे आणि कापून आणि लगेच मिठाच्या पाण्यात टाकले म्हणजे ते काळे पडतीने आतमधून. आता चूल पेटवली आहे, वांगे कापून झाले. आता ते लोखंडी भांड्यामध्ये बनवतोय आणि त्याची चव एकदम मस्त येते. आणि मसाला पण आपल्याला पाट्यावर वाटायचा आहे या ठिकाणी. आता या कढईमध्ये 2 चमचे आधी तेल टाकून घेतलं, वांगे कापले मी आणि मग 2 चमचे तेल टाकलं. तेल तापलं की त्यामध्ये वांगे कापून ठेवलेले ते असे स्वच्छ आता हे काळं पाणी झालेलं आहे वांगे कापल्याचं आणि पाण्यात नसते टाकले ते काळे पडले असते. आता ह्या तेलामध्ये वांगे टाकले. आता थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे वांग्याची चव मस्त येते एकदम थोडं थोडं. आता मीठ आपल्याला 2 ते 3 वेळेस टाकावं लागेल म्हणजे त्या अंदाजामध्ये मीठ टाकायचं. मग एकदम थोडंसं मीठ वांग्याला लागेल एवढं मीठ टाकलंय. आता तेला मिठात वांगे थोड्या वेळ शिजून देऊ आणि वांगे शिजायला ताजे वांगे त्याच्यामुळे वांगे शिजायला अजिबात टाईम लागत नाही. त्याच्यात चूल आहे, चुलीचा जाळ एकदम जास्त चालू आहे. आता पाटा स्वच्छ धुतला आहे मी. पाट्यावर मसाला वाटून त्याची चव वेगळीच लागते. पण पुन्हा एकदा थोडासा पाटा मी धुवून घेतला स्वच्छ पाण्याने पुन्हा. आता या ठिकाणी मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहे. आता तिखट अंदाज पाहून या ठिकाणी घ्यायचे आहे आणि त्याचे या पद्धतीने तुकडे केले. आता मिरच्या थोड्या जाड कातडायच्या आणि थोड्याशा मोठ्या मोठ्या होत्या पण तिखट आहे म्हणून मी तुकडे केले म्हणजे वाटायला सोपं जाईल. आणि लसणाचे सालं काढले आणि न सोलताच लगेच वाटलाय. आता या ठिकाणी मी 2 चमचे वाटणासाठी जिरे टाकले, एक मोठा चमचा धने टाकले आणि आता जाड कातडाच्या मिरच्या असल्यामुळे मी थोडंसं मीठ टाकलंय. मिठामुळं काय होतं की पटकन वाटल्या जातो. आणि आता या पद्धतीने वाटून घेते.
आता कोणाकोणाची मग असा मसाला वाटला की हाताची आग होती, माझी पण होती, पण व्हिडिओ काढण्यासाठी वाटलेला आहे आणि छान लागती चव भाजीची, म्हणून मग मसाला मी पाट्यावर वाटला आहे. आता हे लसूण मिरच्या धने वाटून झाले. आता हा मसाला एका ठिकाणी ना तसाच ठेवायचा आहे पाट्यावर. आणि याच्यामध्येच आपल्याला मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतले, ते बी वांगे झाले ते शिजून मग तवा ठेवला आणि एक वाटी शेंगदाणे आतमधून आणले, मग ते लगेच बारीक इकडं भाजायला टाकले. जाळ कमी केला म्हणजे मस्त असे शेंगदाणे भाजत्या खमंग. जाड कातड्याच्या मिरच्या असल्यामुळे मसाला वाटायला थोडा वेळ लागतोय. बाकीचं लसूण ते लसूण तर साला सगळं टाकला होता पण तोही वाटला गेला. आता याच्यात थोडीशी मी पुन्हा एक मूठ अशी कोथिंबीर टाकत आहे वाटायला. वाटली ती टाकली होती ती पण वाटली. आता हे शेंगदाणे भाजले होते कमी जाळेमध्ये आणि त्याचे जेवढे निघाल तेवढे सालं काढून घेतले आणि असं फुकून घेतलं. आणि हे वाटलेल्या तिखटमध्येच हे शेंगदाणे पण वाटून घेते. शेंगदाणे काही आपल्याला एकदम थोडेसे ओबडधोबड आणि जास्त पण नाही, असे ओबडधोबड वाटून घेते. आणि वाटला नाही का थोडं थोडं पाणी टाकून घेते वाटण्यासाठी, म्हणजे पटकन वाटतो मसाला. मिक्सरमध्ये एक मिनिटात मसाला वाटला जातो, पण पाट्यावर थोडा वेळ लागतो, पण चविष्ट असं खायला भेटतं. आता हा मसाला वाटून घेतलाय सगळा एका ठिकाणी गोळा केला. आता हे वांगे मी शेंगदाणे भाजायचे वेळेस तळून झालते, मग खाली ठेवले होते. आता थोडेसे कोमट झाले, हाताला चटका बसत होता म्हणून मी पुन्हा थोडंसं वांगे ठेवून दिलं. आता या मसाल्यात पण थोडंसं मीठ टाकते. आता मिठाचा अंदाज घेत घेत मीठ टाकायचं. वांगे शिजताना टाकलं होतं आणि तिखट वाटायच्या आधी पण थोडं मीठ टाकलं होतं, म्हणून मग त्याचा अंदाज घेत घेत हे मीठ टाकलेलं आहे. आता या मसाल्यात थोडंसं मीठ कमी वाटलं मला, म्हणून मग मी हे मीठ टाकून घेते. आणि हा जेवढा वांगे तळलेले आहे, जेवढा मसाला होईल तेवढा या वांग्यामध्ये असा या पद्धतीने भरला आहे.
आता या ठिकाणी 5 ते 6 वांगे घेतले होते मी आणि काटेरी वांगे घेतले होते, एकदम चविष्ट असे गावठी वांगे घेतले ते. वांगे ताजे असल्यामुळे पटकन शिजल्या जात्या. वांगं समजा फ्रीजमध्ये ठेवलं का ते शिजत नाही पटकन. आता जे वांग्याचं तेल होतं आणि त्याच्यात मी थोडंसं पुन्हा अजून थोडं तेल टाकलं आणि थोडीशी एक चिमूट हळद टाकली. आपल्याला भाजीला जेवढी लागते तेवढी हळद टाकली. हळद थोडीशी तेलात तळली. मला थोडं तेल पुन्हा कमी वाटलं म्हणून मी पुन्हा थोडंसं तेल टाकलं. हळद थोडीशी तेलात तळली, हळदीचा थोडासा कच्चटपणा गेला की त्यामध्ये मसाला घातलेले जे वांगे ते आधी टाकून घेतले. आता हा मसाल्याचे वांगे तेलात आणि हळदीमध्ये आधी छान असे परतून घेतले. त्यानंतर जे थोडासा फार शिल्लक मसाला होता ना तो पण या वांग्यामध्ये टाकून दिला. तो पण छान असा तेल सुटेपर्यंत असा छान असा परतलाय. थोडंसं लसणाचं सालटं दिसत होतं मग ते काढलं वांग्यातून. जवळजवळ 80-90% वांगे शिजले. आता या मसाल्यामध्ये पुन्हा हे वांगे चांगले शिजवून घ्यायचे. आणि असंही वांगं खाल्लं फक्त वाफेचं तेही छान लागल, पण आता थोडंसं लपथपीत असं बनवायचं आहे म्हणून थोडं आपण पाणी टाकणार आहोत यामध्ये.
चालू आहे का?
भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत छान लागते वांग.
हा. शाळा नव्हत्या. शाळा नव्हत्या.
आता याच्यात पाणी टाकते म्हणजे शिजन वांग. आता हे पातळ दिसत असलं तर पण अजून थोडंसं शिजलं की आणखीन याला घट्टपणा येईल आणि आपला असं मसाला वांग बनवतो ना त्या पद्धतीने वांग बनवून होतं.
आता बालवाडीला जायचं.
आता याला छान असं शिजून द्यायचं आणि मसाला वांग बनवतो त्याच पद्धतीने होतं, पण एकदम चविष्ट, कमी मसाल्यात, कुठलेही मसाले न टाकता असं झणझणीत गावठी पद्धतीने एकदा मसाला वांग बनवून बघा.
भारी असं दिसतंय सगळं.